राज्यात सध्या केंद्रस्थानी असणारे मराठा आंदोलन चांगलेच तापले आहे. मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी आझाद मैदान येथे मराठा समाजाला obc आरक्षण मिळवून देण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा 30 ऑगस्ट रोजी दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसाचा कालावधी संपला तरी देखील आरक्षणाचा प्रश्न अद्याप प्रलंबितच होता. तर मराठा समाजाला कुणबी घोषित करा, त्याशिवाय इथून उठणार नाही, असं Manoj Jarange यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून 30 ऑगस्ट रोजी माजी न्यायमूर्ती समितीचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी Manoj Jarange Patil यांची आझाद मैदानात जाऊन भेट घेतली. यावेळी सातारा आणि हैदराबाद गॅझेटवरच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र देण्याची मागणी Manoj Jarange यांनी केली. तर शिंदे समितीकडून 6 महिन्यांचा वेळ मागितला गेला. मात्र तसेच हैदराबाद गॅझेट संदर्भात तत्वतः मान्यता मंत्रिमंडळाने दिली आहे, अशी महत्त्वाची माहिती देखील शिंदे समितीने यावेळी सांगितली. परंतु हैदराबाद गॅझेटवर नेमकं आहे काय, Manoj Jarange आणि शिंदे समितीच्या भेटीत नेमकं काय घडलं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम Maharashtra. जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सोडावे यासाठी राज्य सरकार जमेल त्या मार्गाने प्रयत्न करीत आहे. त्यातच आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 30 ऑगस्टला निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांनी जरांगेंची भेट घेतली. या भेटीत आरक्षण देण्यासाठी वेळ लागू शकतो असे शिंदे यांनी जरांगे यांना सांगण्याचा प्रयत्न केला. पण मग असं असेल तर तुम्ही आता कायदा करा, अंमलबजावणी करा, त्याशिवाय मी उठणार नाही. 4-2 दिवस तुम्हाला हवे असतील तर ते देऊ. मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचे वाटप उद्यापासून झालेच पाहिजे, त्याची अंमलबजावणी ही झालीच पाहिजे, मी मागे हटणारच नाही, असे जरांगे यांनी निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांना ठणकावून सांगितले. तसेच मराठा आणि कुणबी समाज एकत्रच असल्याचा GR काढा असे देखील Manoj Jarange यांनी यावेळी सांगितले. शिंदे समितीने 13 महिने अभ्यास केला, आता मराठवाड्यातील मराठा कुणबी असा अहवाल द्या अशी मागणी Manoj Jarange यांनी केली आहे. 58 लाख नोंदी हा कुणबी आणि मराठा एकच असल्याचा पुरावा आहे, त्यामुळे मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR काढावा अशी मागणी Manoj Jarange यांनी यावेळी केली. सरसकट मराठे कुणबी ठरत नाही तर obc जात सरसकट कशी जाते असा सवाल देखील Manoj Jarange यांनी यावेळी उपस्थित केला. अर्धे मराठे कुणबी, अर्धे मराठे मराठे कसे? अर्धा पश्चिम Maharashtra, अर्धा मराठवाडा कुणबी आहे. कोकणातले मराठे पठार भाग मराठा आहे, तर खानदेश विदर्भातले मराठा कुणबी आहेत. सातारा संस्थानचे गॅझेट आहे, हैदराबादचे गॅझेट आहे. याच गॅझेटच्या आधारे मराठा कुणबी असल्याचे जाहीर करा आणि कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देणे चालू करा असे जरांगे म्हणाले. परंतु हे गॅझेट म्हणजे आहे तरी काय नेमके?
हैद्राबाद गॅझेट एवढा चर्चेत काय आहे? तर हैद्राबाद गॅझेट म्हणजे 1918 साली तत्कालीन हैदराबाद निजामशाही सरकारने जारी केलेला एक आदेश आहे. त्या काळी हैदराबाद संस्थांमध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणात होता आणि त्यांची सत्ता व नोकऱ्यांमध्ये उपेक्षा होत असल्याच्या नोंदी आहेत. म्हणून निजाम सरकारने मराठा समाजाला हिंदू मराठा या नावाने शैक्षणिक व नोकरीत आरक्षण म्हणजेच काही प्रमाणात राखीव जागा देणारा आदेश काढला. हैदराबाद निजामशाहीने 1918 मध्ये काढलेल्या या आदेशात मराठा समाजाला शैक्षणिक व नोकरीतील आरक्षण दिले होते. आजही मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यात याचाच ऐतिहासिक पुरावा म्हणून हवाला दिला जातो. यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे होते. त्यामध्ये पहिला म्हणजे हैदराबाद राज्यातील मराठ्यांना शासकीय नोकऱ्यांत व शिक्षणात आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. नंबर 2, हा निर्णय अधिकृत गॅझेटद्वारे नोंदवण्यात आला म्हणून त्याला हैदराबाद गॅझेट असे म्हटले जाते. नंबर 3, Maharashtra तील मराठा आरक्षणाच्या मागणी दरम्यान इतिहासातील आरक्षणाचा दाखला म्हणून हा गॅझेट वारंवार दाखवला जातो. तर नंबर 4, मराठा समाज आधीपासूनच मागास म्हणून शासकीय कागदपत्रांमध्ये नोंद आहे असा पुरावा म्हणून याचा वापर होऊ शकतो. त्यामुळे मराठा आरक्षणातील आता या मागणीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.